या परिसरामध्ये आहे, साहेबासोबत आहे. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी
हळू, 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 हळू।
बालाजी पाटील।
महाराष्ट्राचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या ठिकाणी ज्यांनी 350 वर्षापूर्वी राजसत्ता सांभाळली, अशा अहिल्यादेवी होळकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, सेवालाल महाराज, बसवेश्वर महाराज, महात्मा फुले, अण्णासाहेब साठे जे मातंग समाजासाठी आयुष्य घालवलं, अशा महान विभूतीला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मुखेड कंधार विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या परिवर्तन रॅलीमध्ये मसनेर येथे उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे आदरणीय भारतीय जनता पार्टीचे नेते, नांदेड जिल्ह्याचे भूषण व्यंकटराव पाटील गोजेगावकरजी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले गेले 50 वर्षे शेतकरी संघटनेमध्ये शेतकऱ्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं असे आमचे मार्गदर्शक आदरणीय गुणवंतराव पाटील हंगरगेकर, केंद्राच्या MSP म्हणजे जे कृषी मूल्य शेतीचं जे भाव ठरवलं जातं, 5 सदस्यीय मंडळाच्या पैकी एक ते सदस्य आहेत असे आदरणीय गुणवंतरावजी पाटील हंगरगेकर. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय नेते, मुखेड पंचायत समितीचे माजी सभापती अशोक पाटील रावीकरजी, माझे मित्र सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर रामराव श्रीरामेजी, भारतीय शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंकर पाटील लुटे, मसनेर देवस्थानाचे प्रमुख ज्यांच्या आधिपत्याखाली मसनेर देवाची या ठिकाणी धार्मिक उपासना होते आणि सर्व काही ज्यांच्या आशीर्वादाने हे इथं चालू आहे असे आमचे आदरणीय माधवराव पाटील बामणीकर, नारायणजी गायकवाड, लातूर शिवसेना जिल्हा प्रमुख सुभाष काटेजी, आमचे आदरणीय शिवराज पाटील मसलगेकर, शंकर पवार, वाडीकर मामा, शिवसेनेच्या तालुका प्रमुख मुंडे मॅडम, आमचे पाळ्याचे जवळचे स्नेही उद्धवराव पाटील, अण्णाभाऊ साठेची तुफानी तोफ प्रीतम गवाले, आदरणीय सादिक तांबोळीजी, माझे जवळचे मित्र माजी सरपंच प्रकाश कुणगिरेजी, पप्पू काळेकरजी, मुखेडहून खास आलेले पंकज गायकवाड, शिरूरकर पाटील, आदरणीय बाबूराव पाटील कुंद्राळकर, व्यासपीठावर खूप मोठी मान्यवर उपस्थित आहेत. मी सगळ्यांचे नावं घेऊ इच्छितो. खाली सुद्धा मला खूप आदर्श पितृतुल्य संभाजी पाटील लवटे आहेत. खूप मंडळी आहेत, गेले माझ्या 3-4 महिन्यामध्ये माझ्यासोबत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुखेड कंधार विधानसभेच्या क्षेत्रातून गोजेगावकर पाटील कुरळ्यापासून लोक आलेले आहेत. असा कुठलाही गण आणि सर्कल राहिलेला नाहीये, मुखेड राहिलेला नाही. आमचे शिवाजीराव पाटील सुद्धा इथं आलेले आहेत. खूप मोठी यादी आहे. मागे बसलेले मान्यवरांचे सगळ्यांचे मी नाव घेतलं तर फार वेळ जाणार आहे. मी आदरणीय व्यासपीठ, इथं बसलेले माझे पितृतुल्य वडीलधारी, आया बहिणी, नवयुवक बंधू भगिनींनो, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार, आदर्श सगळ्या देशाला असलेलं शिवजीचं आदरणीय स्थळ मशनेर, इथून आपल्या कार्याची आता मोठी लढाई आपण लढली पाहिजे या उद्देशाने ही परिवर्तन रॅली काढण्याचं नियोजन झालं. मी जे जे माझे बांधव आहेत तेवढ्या शांतता प्रियेने, सर तुम्हाला इथं हंगरगेकर पाटलांना 3 तास वेट करावं लागलं, मी माफी मागतो, कारण हा नियोजित कार्यक्रम 1 वाजताचा होता. बंधू बांधव सुद्धा 1 वाजता इथं बरंच मोठ्या प्रमाणात आले. माझ्यासोबत 1000 गाडी होती. प्रत्येक गावातून लोक याच्यामध्ये भाग घेत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गोजेगावकर पाटील, मी आपल्याला विनंती करत होतो की तुम्ही थांबत थांबत या, काही नको. प्रत्येक गावामध्ये आमचं पाहुणचार होत होता. जेसीबीनं फुलं टाकत होते, फटाके वाजवत होते. अभूतपूर्व असं प्रतिसाद. गोजेगावकर पाटलांनी सांगितलं, त्यांच्या 40-50 वर्षाच्या राजकारणात त्यांनी असं काही पाहिलं नाहीये. हे लोकांचा प्रतिसाद आहे, हे आपल्या मान्यवरांचा आशीर्वाद आहे. लोक निश्चितच बदलाच्या तयारीत आहे. मी राजकारणी नाही आहे. मी 37 वर्ष प्रशासनाची सेवा केलेली आहे. माझी सुरुवात ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये ज्यावेळेस मी ॲग्रॉनॉमी सॉइल वॉटर मॅनेजमेंटचं शेवटचं वर्ष शिकवत होतो, मी राज्य शासनाच्या आयोगाची पूर्व परीक्षा दिली. मी एका पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झालं. मुख्य परीक्षा दिली, पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झालं. मला मुलाखतीला संधी मिळाली. 79 अधिकारी निवडायचे होते. आम्ही 7 लाख विद्यार्थी बसलेलो होतो. माझी निवड पहिल्या अटेम्प्टमध्ये झाली.
त्याच्यानंतर मला मागे फिरून बघायची वेळ आली नाही. एक 1.5-2 वर्षाचं प्रशिक्षण मी मुंबईत पूर्ण केलं. माझी पहिली पोस्टिंग नांदेड नगरपालिका आता जी आहे तिथं मुख्याधिकारी प्रशिक्षणार्थी म्हणून झाली. माझ्या कामाचा अनुभव पाहता त्यावेळेचे स्वाधीन क्षत्रिय सर होते, त्यांनी शासनाला विनंती केली, बालाजी खतगावकरला देगलूर नगरपालिकेला मुख्याधिकारी करावं. त्रिपाठी सर आमचे सेक्रेटरी होते. कोणी काही न मागता मला देगलूर नगर परिषद मुख्याधिकारी म्हणून मिळाले. आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर, उदयदादा राजूरकर, अशोक पाटील राजूरकर मुखेडचे सभापती, आमचे आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर, मधुकररावजी पाटील खतगावकर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि देगलूरचं एक वेगळं वातावरण होतं राजकीय, समाजवादी विचारसरणीचे ते लोक होते आणि त्या सगळ्या लोकांचा आग्रह होता, तुम्ही ज्या घराण्यातून आलात आम्हाला बर्बाद करू नका, आमचं देगलूरचं वैशिष्ट्य तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून कायम ठेवा. मी त्यांना शब्द दिला. सुरुवातीला ते घाबरले होते. पोसटी दादा असतील, त्यावेळेसचे कृष्णराव देशपांडे असतील, मधुसूदन देशपांडे असतील, आमचे आदरणीय नगराध्यक्ष गंगाधरजी जोशी असतील, काजी तन्वीरजी असतील, मैलागिरे असतील, नागनाथ पाटलाचे वडील किशनराव पाटील असतील, एक मोठी मंडळी होती, झरीकर पाटील होते, आमचे करतार सिंग राजूरकर पाटील होते, आमचे आदरणीय आजचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर तेव्हापासून माझ्या पाठीशी आहे. मला देगलूरमध्ये काम करायची संधी मिळाली आणि मी देगलूरचं अति वेगळं काम केलं. मी कुठलाही राजकारण तिथं येऊ दिला नाही. समाजवादी विचारसरणीची जी नगरपालिका होती आम्ही त्याला आदर्श मानलं. तिथल्या लोकांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं, त्यांना पूर्ण संरक्षण दिलं. आदरणीय देशाचे गृहमंत्री शंकररावजी चव्हाण त्यांनी सुद्धा कधी नगरपालिकेमध्ये इंटरफेअर नाही केला. आणि मला ह्या मंडळींनी 2 वेळेस माझी बदली कॅन्सल केली. मला 4 वर्ष देगलूरला काम करायची संधी मिळाली. मी हे का सांगतो, आम्ही असं कुठलंही दडपण घेऊन, भेदाभेद घेऊन आयुष्याच्या कधीही काम केलेलं नाहीये. जे जनतेला मान्य आहे, जे लोकांना मान्य आहे ते काम आयुष्यभर आम्ही विकासाचं केलं. मी देगलूरमध्ये गार्डन केली, मी देगलूरमध्ये शाळा बांधल्या. जॉर्ज फर्नांडिस सरांच्या हस्ते त्याचं आम्ही लोकार्पण केलं.
पाणी पुरवठा योजना केल्या. लेंडी धरणा, आपलं जे करडखेड धरण आहे तिथून पाण्याची योजना केली. देगाव असेल, लेंडी नदी असेल, तिथून पाण्याची योजना केली. शॉपिंग कॉम्प्लेक्स 2 बांधले, वाचनालय बांधला. आपल्याकडे नव्याने टीव्ही आल्या होत्या, तर त्याचं कार्यालय आम्ही बांधलं. नगरपालिकेने ती जागा दिली आणि ती वास्तू बांधली. नगरपालिकेची भविष्याची इमारत हॉटेल बेस किंवा ते मदनूरच्या रस्त्याला नेण्याचं किंवा तिथं दवाखाना शिफ्ट करण्याचं हे सुद्धा नियोजन त्यावेळेसच केलेलं होतं. नगरपालिकेत सुद्धा शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधला. म्हणजे 4 वर्षामध्ये देगलूरमध्ये आम्ही त्या काळात जे काम केलं त्याच्यानंतर कोणी काम करू शकलं नाही. त्यानंतर मी परळीला काम केलं, अद्भुत काम केलं. या राज्याचे उपमुख्यमंत्री मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, प्रमोद महाजन केंद्रीय मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात जसं देगलूरला केलं तसंच परळीत काम केलं. मी हिंगोलीत काम केलं, पहिला जिल्हा होता, तिथं सुद्धा भरीव काम केलं. मी जालन्यामध्ये काम केलं. जे वर्णन मी देगलूरमध्ये केलं त्याच्या 5-10 पट त्या तिन्ही शहरात केलं. त्याच्यानंतर मला आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्या आशीर्वादाने मुंबईला काम करण्याची संधी मिळाली. मी पनवेलला काम केलं. पनवेलला मी 2 शॉपिंग कॉम्प्लेक्स 500-500 गाळ्याचे बांधले. बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक बांधला. झोपडपट्टी पुनर्वसनाचे कामं केले. अद्भुत असे कामं केले. तदनंतर मला आमच्या विभागाचे नाना पाटील सेक्रेटरी होते, ॲडिशनल कलेक्टरची पोस्ट होती ठाण्याला, 600 बसेस होते, तिथं काम करण्याची मला संधी मिळाली. आणि त्यानंतर सध्याचे आमचे जे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे, हे त्यावेळेस तिथं आमदार होते. तदनंतर मी मीरा भाईंदरला उपायुक्त होतो. परत मी ठाण्यामध्ये 4 वर्ष उपायुक्त होतो. राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब यांनी मला 2012 मध्ये उल्हासनगरमध्ये कमिशनर म्हणून काम करण्याची संधी दिली. मी 3 वर्ष उल्हासनगर महापालिकेचा कमिशनर होतो. 10-11 लाखाची लोकसंख्या. आदरणीय सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते. मला 5 वर्ष कमिशनर म्हणून काम करायची संधी दिली. मी भिवंडी महापालिकेला कमिशनर होतो. मी मीरा भाईंदर महापालिकेला कमिशनर होतो. त्याची लोकसंख्या 16-16 लाखाच्या वर होती.
म्हणजे मी माझ्या आयुष्यात अद्भुत कामं केले. माझ्या सेवेला मी प्रामाणिकपणानं न्याय दिला. कुठलाही वारसा मला नव्हता, मला कुठलाही लग्गा नव्हता. मी जे केलं ते माझ्या प्रामाणिकपणानं केलं आणि मुंबईच्या लोकप्रतिनिधींनी मला डोक्यावर घेतलं. एका ठाणे जिल्ह्यात मी 24 वर्ष काम केलं. कायद्यामध्ये बसत नाही, 3 वर्ष झाले की बदल्या होतात, पण त्याला मी वेगळा अपवाद होतो. आणि हे करत असताना आदरणीय सध्याचे मुख्यमंत्री हे महाविकास आघाडीमध्ये नगरविकास मंत्री झाले. माझे त्यांचे 25 वर्षाचे संबंध होते. त्यांनी मला विनंती केली की माझ्या मंत्रालयामध्ये आपण खाजगी सचिव म्हणून काम करावं. मी त्यांचा शब्द नाकारू शकत नव्हता, एवढे जवळचे संबंध. आणि मला नगरविकास विभागामध्ये खाजगी सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली 2019-20ला. 2 वर्षाच्या नंतर महाराष्ट्रात खूप मोठं इतिहास घडला. आदरणीय नगरविकास मंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मलाही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये पुनश्च खाजगी सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी परवापर्यंत त्यांच्यासोबत खाजगी सचिव होतो. आदरणीय गोजेगावकर पाटील असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील, विविध पक्षांचे नेते असतील, विविध धर्माचे नेते असतील, हे मुखेडच्या व्यथा आमच्याकडे आणि वरिष्ठाकडे मांडत होते गेले 2-2.5 वर्ष. आणि त्या चर्चेच्या माध्यमातून गोजेगावकर पाटलांनी आव्हान केलं, बालाजी पाटील तुम्ही मुखेड विधानसभा लढवली पाहिजे. आणि ती गोष्ट आमच्यापुरती मर्यादित नाही राहिली. काही गोष्टी जाहीररित्या बोलता येत नाहीयेत, ते सगळ्या वरिष्ठापर्यंत ते गेलेल्या होत्या आणि ते मान्यवरांनी स्पष्ट वरिष्ठासमोर मांडल्या. मग मी वसंतनगर कोटग्या आश्रमशाळेत झालेला आहे, काही मान्यवरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. या मुखेडच्या भूमीने मला सर्व काही दिलेलं आहे. या मुखेडबद्दल माझ्याबद्दल एक वेगळा आदर आहे. माझे वडील, माझं घराणं वारकरी संप्रदायाचं, माझे आई वडील आणि शिक्षक यांच्या पुण्याईनं आम्ही इतक्या पदावर गेलो. आणि ह्या वसंतनगर शाळेमध्ये मी शिकत असताना आश्रमशाळेत हजारो विद्यार्थी माझे मित्र आहेत ह्या पंचक्रोशीतले. आत्ताही आमचे त्यांचे घरचे संबंध आहेत. सुखदुःखामध्ये, लग्नामध्ये आम्ही प्रत्येकाकडे जातो. आदरणीय गुणवंतराव पाटलांनी सांगितलं, सर माझे कमीत कमी 400 ऑफिसर आहोत आम्ही बहुजन समाजाचे, जे की आम्ही सगळे घडलो. मी पहिलं पास झालो, त्याच्यानंतर जवळजवळ 400 अधिकारी झाले. बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, धनगर समाजाचे, लिंगायत समाजाचे, मराठ्याचे, ब्राह्मणाचे, मुस्लिमचे, सगळ्या 18 पगड जातीचे माझे मित्र काही लोक 10वी 12वी नापास झाल्यानंतर ITI ला गेले. मी त्यांना परत ग्रॅज्युएट करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर ते राज्याचे जॉईंट डायरेक्टर फायनान्स झाले, कॅफो झाले. असे कितीतरी उदाहरणं आहेत, अनलिमिट आहे. सर, मी अभिमानाने सांगतो, गोजेगावकर पाटलांनी सांगितलं की उद्योगपती तुमच्या ओळखीचे आहेत, कारण मी ज्या बेल्टमध्ये काम केलं खरंच तिथं खूप मोठ्या प्रमाणात उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत, व्यवसायधारक आहेत. त्यांच्या आशीर्वादाने एक 10,000 लेकरांना तर मी नोकरी लावली. जेव्हा जेव्हा मी दिवाळीला घरी यायचो, वडीलधारी मंडळी लेकरांना घेऊन यायचे, आम्ही त्यांचं पुनर्वसन मुंबई आणि पुणे आणि हैदराबाद या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे लहानपणापासूनच सामाजिक कार्याची मला आवड होती आणि ह्या विभूतींना पाहून, या मान्यवरांना पाहून मला काम करण्याची शक्ती मिळालेली आहे. आणि पुढे ज्यावेळेस मी मुंबईला गेलो तर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत काम करायची संधी मिळाली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय स्वतःला कार्यकर्ता समजतात, स्वतःला त्यांनी कधीही मोठं समजत नाहीये. कुठलंही समाजावरचं संकट असो, अंधी आपत्ती असो, रोगराई असो, ते सगळं सोडून तिथं व्हिजिट देतात. आमचा पूर्ण ताफा गरिबाच्या कल्याणासाठी कामाला लागतो. मोठी महामारी आपल्याकडे आली होती, कोविड. मुंबईचे रस्ते वस पडलेले होते, पण आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचा ताफा सकाळी 9 पासून फिरायचा, ते रात्री 2 वाजता आम्ही घरी यायचो. एक दोन नाहीये, कमीत कमी 16 आम्ही हॉस्पिटल तात्पुरते तयार केले होते, एसीचे, ऑक्सिजनचे, सगळ्या सुविधा असलेले. आणि ते किती एक महिन्याच्या आत विविध कंपन्यांनी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मदत केली होती. एक दोन नाही, 10 ठिकाणी अन्नदानाचे कार्यक्रम चालू होते. आम्ही कधी त्याची पब्लिसिटी नाही केली आयुष्यात. आदरणीय मुख्यमंत्री महोदयाला एकदा दोनदा नाही तीनदा कोविड झाला, मला एकदा झाला. मी 19 दिवस ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये होतो. त्यांच्या चिरंजीव खासदाराला कोविड झाला. पूर्ण आयुष्य समर्पित आहे सामाजिक कार्यासाठी. ज्यावेळेस गोजेगावकर पाटलांनी आम्हाला हाक दिली की तुम्ही सामाजिक कार्यात मुखेडला आलं पाहिजे, मी सुरुवातीला सांगितलं, मी त्याची चाचपणी केली. माझे जे मान्यवर आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली. पेटवडज असेल, कुरळा असेल, सावरगाववाडी असेल, चोंडी असेल, चांडोळा असेल, बेटमुंगरा असेल, मुक्रमाबाद असेल, रावी असेल, बामणी असेल, बावलगाव असेल, मी असा कुठला भाग नाही की मी चौकडे फिरलो. लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या आणि लोकांना बदल करण्याची त्यांच्यामध्ये खूबी मला दिसून आली. परिस्थिती इतकी भयानक आहे. एकलारा सर्कलमध्ये फिरलं मी, मोटरगावमध्ये फिरलं, चोंडी चांडोळामध्ये फिरलं, राजुरामध्ये फिरलं. अहो, गावाला अजून रस्ते नाही आहेत, काही गावाला अजून बस जाऊ शकत नाहीये. ते विद्यार्थी शाळेला कसे जायचे? दवाखान्याला आमच्या आयाबहिणी कसे जायचे? स्वातंत्र्याचे 75 वर्षे झाले, गावाला बस नाहीये. गावची लोकसंख्या 5,000, 10,000. मग कसलं राजकारण, कसं मतदान? आपल्या रावी मुक्रामाबाद आरोग्याचे प्रश्न मिटले का? व्यवसायाला संधी भेटली का? इथं कुठल्याही प्रकारचा कारखाना नाहीये. मग आपण जे मतदान केलं ते बरोबर होतं का? की आता तुमच्या समोर एक चांगला पर्याय असेल तर तुम्ही कोण्या पद्धतीनं मतदान करणार आहोत, हे पहिलं बदल तुमच्यात केला पाहिजे. ही त्या परिवर्तनाची आणि बदलाची ही रॅली आहे. मी मशनेर देवाला विनंती करतो, माझ्या सगळ्या आया बहिणी आणि बांधवाला सदुपयोग बुद्धी देवो आणि तो बदल त्यांनी पहिलं स्वीकारो. आजची ही परिवर्तनाची लढाई प्रत्येकाच्या विचारातून, प्रत्येकाच्या मनातून, प्रत्येकाच्या घरात गेली पाहिजे. आपल्या आया बहिणीला सांगितलं पाहिजे, आपल्या भावंडांना सांगितलं पाहिजे, आपल्या मित्रांना सांगितलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्याला सांगितलं पाहिजे. आणि हा खरा बदल जर करायचा असेल तर प्रत्येकाने या बदलामध्ये सामील झाला पाहिजे. मग पुढचा बदल व्हायला वेळ लागत नाहीये, कारण ही लोकशाही आहे, आता राज्यशाही नाहीये. आमचे काही बॅनर पोस्टर कापण्याचा प्रयत्न केला. आम्ही एवढ्या लोकांच्या हृदयात चाललो, ते कोणता मायबाप आम्हाला काटू शकणार नाहीये. बॅनर पोस्टरची जलसी व्हायला लागली. जे चांगलं होतं ते पाहिलं पाहिजे. आम्ही कुणाला एक शब्द काही म्हणणार नाहीये. आम्ही ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी कुठं जातो तर एखाद्या दारुड्याला समोर करायचं, पण आम्ही त्याला भिणारे लोक नाहीये. एखाद्या आमच्या सामील झालेल्या माणसाला अविश्वास ठराव आणायचा, कुणाला काहीतरी फोन करून धमकी द्यायचं. आता हे राजकारण बंद केलं पाहिजे. ही जनता जनार्दन जर खवळली तर दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही, बाहेर फिरणं मुश्किल केलं. आम्ही सुद्धा मुंबईला 25 वर्ष नोकरी केलेलं आहे, राजकारण जवळून बघितलेलं आहे. कृपा करून कोणीही खालच्या पातळीत जाऊन राजकारण केलं नाही पाहिजे. आपण एकाच भावाचे भावंड आहोत. लोकशाहीमध्ये आपण काय म्हणतो? भारत माझा देश आहे, आम्ही सगळे बांधव आहोत. आपण सगळे बांधव असताना आमचे विचार वेगळे असतील, त्यांचे विचार वेगळे असतील, पण एवढा नीचपणा आपल्यात येऊ दिला नाही पाहिजे. जे सत्य होतं ते पाहण्याची ताकद ठेवली पाहिजे. अजून याच्या पुढे तर खूप गोष्टी होणार आहेत.
तर कृपा करून आपण कोणीही कुण्याही गोष्टीला घाबरलं नाही पाहिजे. सगळी शक्ती तुमच्या पाठीशी राहील. खुल्या मनाने जे तुम्हाला भावेल, जे तुम्हाला सत्य वाटेल, हे येणाऱ्या विधानसभेच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी ते दाखवून दिलं पाहिजे की 100% मतदान झालं पाहिजे. जे तुम्हाला चांगलं वाटतं त्यांना तुम्ही ते मतदान केलं पाहिजे. निश्चितच आपला विकास असेल, समाजाचा विकास असेल, आपल्या भागाचा विकास असेल, इथं आता एक दोन नाही, 5-10 इंजिन आपल्या पाठीशी आहेत. तर मी आपल्याला हमी देतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उशिरा एकही माणूस इकडे तिकडे न जाता आज माझा आणि माझ्या सगळ्या मान्यवरांचे विचार ऐकले, संयोजकांनी आमच्या सगळ्यांचा सत्कार केला. याच्यानंतर एक छोटीशी 1 मिनिटाची शपथ होणार आहे, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. तर कृपा करून एवढी साथ दिल्याबद्दल आणि या परिवर्तनाच्या रॅलीमध्ये हे सगळे मान्यवर माझ्या सोबत आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा माझा हृदयिक आभार व्यक्त करतो. आणि आपण शपथेसाठी उभे राहावे, कोणी जागा सोडू नये. या ठिकाणी 1 मिनिटाची शपथ.
शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, बेरोजगार, महिला, व्यापारी, विद्यार्थी, आदिवासी, अल्पसंख्याक यांच्या उन्नतीसाठी परिवर्तनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये सामाजिक एकतेचा व विकासाचा.